सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. हे बघा, सकाळ सकाळी आमच्याकडे पाऊस चालू आहे. सकाळी सकाळी नॉर्मली भरपूर भरपूर चालू झालेली आहे बघा. आणि इकडे बघा, अंशून आणलेला आपलं हे अनुष्कानं आणलेला आहे इकडे चाय. आणि इकडे बघा आमचा पिल्लू काय करतोय. पिल्लू इकडे बघ, ए अंशू इकडे बघ, हाय.
चला इकडं चला, बाय.
सकाळ सकाळी आज पाऊस चालू झाला आपल्या सकाळ सकाळी. काय चहा आणलास? चला लवकर लवकर घ्या आवरून.
तुमचं काय मिळा पिल्लू?
आता जस्ट मित्रांनो मी चिवला शाळेमध्ये सोडून आलो, म्हणजे तिची बस येते लवकरच. तिला शाळेमध्ये सोडलं बसमध्ये. त्याला खायचंय, त्याला दे, घे. हो खा खा, मस्तपैकी खा. चला
घ्या चाय आधी, थंड होऊन जाईल.
तर मित्रांनो आमची आता पूर्णपणे तयारी झालेली आहे बघा सगळी. उद्या आम्हाला निघायचं मित्रांनो पुण्यासाठी आणि त्यासाठी आज मित्रांनो भरपूर सारी तयारी करावं लागेल, कारण की उद्या निघायचं म्हटल्यानंतर आज पूर्ण दिवस आमच्या तयारीमध्ये जाणार आहे. हे घ्यायचं ते घ्यायचं, सगळ्या गोष्टी आम्हाला ज्या ज्या पाहिजेत ना, हळूहळू पडल, सगळ्या गोष्टी आम्हाला सगळ्या सोबत घ्यायच्यात. डान्सच करतोय तो उभा राहिला. चहा आहे समोर, चहा आहे आणून साईडला घे त्याला.
चहामध्ये बुडवायचे बघा ना त्याला,
नको ए बाळा तसं. कालच मित्रांनो अनुष्काला हॉस्पिटल म्हणून आणले. अनुष्का थोडं दाढ दुखत होती तिची कंटिन्यू, त्यासाठी तिला आणू तो पोर दिसायले.
राहू द्या ना.
तर चला मित्रांनो पहिली गोष्ट चहा घेतो. तुम्हाला बोलण्या बोलण्यामध्ये चहा थंड होऊन जाईल आमचा. तर चला, ह्या पावसाने एवढं बेजार केलं मित्रांनो, लय म्हणजे लय बेजार केलं बघा. सकाळ सकाळी पाऊस चालू झालेला नाही बघा. मी ज्या दुकानामध्ये बसलेलो आहे बघा, हे बघा दिसत असेल तुम्हाला रस्ता वगैरे वल्ला झालेला दिसतंय का? हे बघा नुसता चिखल झाला आमच्या दुकानापुढं, तर पूर्ण चिखल झालेला आहे इथं. आणि तिकडे मित्रांनो अनुष्का चालू आहे तयारी बॅग पॅकिंगची. तर चला आता आपण मागे जाऊया, बघूया अनुष्का काय काय बॅग पॅक करते, कळलं आपल्याला तरी. कशामुळे आरडायला लागली तू त्याच्यावर?
बघा ना त्याला बारीक सुद्धा वस्तू दिसते सगळ्या, बारक्या बारक्या सगळ्या
ए अंशू शांत बस ना जरा. तू काय लावलंय? पाडली गाड्याला बघ ना माझी, एकदम मस्तीला आला जरा जास्त.
घड्या पाडतोय, काय करतोय सुरूच आहे त्याचं.
तर बघा मित्रांनो इकडे चालू आहे अनुष्काची बॅग पॅकिंगची तयारी चालू आहे बघा. काय काय घ्यायचंय जे सगळी तयारी करत बसली होती ती बिचारी. जाण्याची एवढी उत्सुकता झाली आणि हिला विचारूच नका, भयंकर म्हणावं लागलं आहे का नाही? ए इथं थांब. <laughs> बरं
इकडे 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 इकडे. अग तुझं स्वेटर, हा अग स्वेटर भैया, तुझं स्वेटर स्वेटर पण घ्यावं लागतं थंडी मला.
मी घाल स्वेटर, स्वेटर घाल, चाल. घ्यावंच लागणार, पर्यायच नाही, लागणारच आहे.
दीदीचं पण घेऊ, त्याचं पण घेऊ.
दोघांचं स्वेटर घे. तर मित्रांनो हे बघा, त्या दिवशी तयारी करण्यासाठीच आम्ही बॅग वगैरे घेतली होती, पण त्या दिवशी कसं अनुष्काने जी शॉपिंग केली आहे ना ती दाखवण्यामध्येच वेळ गेला सगळा. त्या दिवशी काय बॅग पॅकिंगच केली नाही, त्यामुळे अनुष्का बोललो आज करून घे, कारण की उद्या जायचं आहे मित्रांनो आम्हाला, त्यामुळे सगळी तयारी आजच करावं लागणार आहे आणि उद्या सगळी धावपळ होणार आहे. आणि त्याच्यामध्ये कसं झालं मित्रांनो माहिती आहे का, अनुष्काला एकदा काल नेलं आम्ही हॉस्पिटलमध्ये,
आणि त्याच्यामुळे ते टाइम गेला आमचा.
त्यामुळे ती काल खूप म्हणजे खूप परेशान झाली काल आणि संध्याकाळी पण, कारण संध्याकाळी रात्रभर दाढ दुखत होती आहे की नाही.
रात्रभर मी माझं मी सगळंच राहून दिलं, नकोच म्हणलं काय करायचं.
भरपूर भरपूर दिवसापासून तिचे दाढ काढायचा काढायचा विचार चालू होता, पण कसं आता म्हटलं तिकडे जाणार आहे, त्याच्या अगोदर आपण एकदा हॉस्पिटलला दाखवून घ्यावा.
बघा आता मी 2-3 साड्या पण घेणार आहे.
नॉर्मल काहीतरी असेल असं वाटलं होतं, पण मित्रांनो पूर्णपणे दाढ किडलेली आहे तिची, त्यामुळं पर्यायच नाही आता. ते कॅरी बॅग कशाला घेते आणू?
हे 2 ड्रेस घेते.
हा राहू दे ना, ते दोन ड्रेस का आणि ते दुसरे ते त्यातला एका घ्यायचा ना निळ्या कलरचा.
नाही, हे चांगले वाटते मला सध्याला. मी हे 2 घेणार आहे आणि माझ्या बर्थडे दिवशी मी ही साडी घेणार आहे.
चालतंय, त्याच्यातली काढून टाक ना. पण ते कॅटलॉग कशा ते हे कसले घेते वरचे कॅरी बॅग. ए डाकू.
नाही ना, कुठं ठेवले का मी माहितीये का, पुण्याच्याला काढल्यानंतर ना इकडं तिकडं म्हणजे असे आपण घातल्यानंतर ना खराब साड्या असल्या धुण्यात येणार नाहीत तिथं गेल्यावर, मग त्यामुळे लगेच त्यातली त्यात ठेवल्या म्हणजे फ्रेश वाटतं, दुसऱ्या साडी घाण वाटत नाही. त्यामुळे मी कॅरी बॅग पण घ्यायला लागले. तर मी 2 साड्या ह्या घेतल्यात आणि हे 2 ड्रेस अजून एखादं घेण्याची इच्छा चालू आहे, पण बघू बॅगमध्ये काय काय बसते, माझे पिशवी लय जात.
जेवढं पसंत तेवढं घेऊन टाक ना. पिल्लूचे दोन चार चार पाच ड्रेस घे त्याचे.
आणि ह्यानंतर ना अजून एक सॅक पण घेणार होतो आम्ही, हे बॅग घेऊन एक सॅक घेणार.
आम्ही मित्रांनो 4 ते 5 दिवसाचा प्लॅन केलेला पूर्ण, त्यासाठी कसं ड्रेस पण भरपूर लागतील. ए राहू दे तो तो
अंशला नाही घ्यायचं, इथं ठेवायचं अंशला.
तुला नेणारच नाही बरं का आम्ही.
हा तू राह इथंच. आणि थंडी पाऊस वगैरे असेल त्यामुळे पण आम्ही हे घेतलेलं, रेनकोट पण घेतलेलं आहे.
रेनकोट मित्रांनो 2 आहेत बरं का. आता एक थोड्या वेळामध्ये एक एक येईल, एक मित्राचं एक घेतलंय आणि त्याच्यानंतर अनुष्कासाठी स्पेशल नवीन एक घेतलंय.
आता हे सगळी बॅग ना आमच्यामध्येच भरणार आहे बघा, माझ्यात, अंशूत आणि खुशीत. तुमचे कपडे ना त्या सॅकमध्ये ठेवू आपण. कसं सॅकमध्ये थोडंसं का तू मी भरते, तू काढतो काय नेमका? हा? नाही जायचं वाटतं पुण्याला, जायचंच नाही म्हणतो काय की.
शिवसाठी पण मित्रांनो आम्ही जर्किंग घेतलेलं आहे, तिच्यासाठी पण आहे. फक्त आता पिल्लूसाठी काहीतरी घ्यावं लागेल आम्हाला.
फक्त हे कसा ठेवणार नाही अंगावर, कसं त्याला कसं तरी होईल म्हणून त्याच्यासाठी काही घेतलेलंच नाही आम्ही, आमच्या तिघासाठी घेतलेलं.
जा, तुझा रेनकोट मोठा आहे, त्याच्यामध्ये ऍडजस्ट करायचं त्याला.
कसं ऍडजस्ट करायचं, ते कसा बसन त्याच्यामध्ये बघू काहीतरी ऍडजस्ट कर.
<laughs> माझे ड्रेस पण टाकू शकतो त्याच्यामध्ये 2.
हा
आपल्याला एक्स्ट्रा सॅक घे बरं का, एक सॅक लागल.
एक
आणि मित्रांनो आम्ही भरपूर सारे पॉईंट डिसाईड केले बरं का तिथले. तर मेन मेन पॉईंट काय काय मी तुम्हाला ते पण सांगतो बरं का.
जा इकडे खेळायला पण.
तर मित्रांनो आम्ही मेन मेन पॉईंट जेजुरीला एक जाणार आहे, त्याच्यानंतर सासवड नारायणपूर बालाजी तिथं एक जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गडकिल्ले पण आहेत आमच्यामध्ये 2, तिथं पण जाणार आहे आम्ही, कारण की गडकिल्ले अनुष्काला पाहण्याची खूप म्हणजे खूप इच्छा आहे, त्यामुळे तिथं जायची आमची इच्छा जास्त वाढली आहे बघा.
हा
अनुष्काला गडकिल्ले पाहायला म्हणजे भरपूर आवडतात ते. तिच्या तुमच्या गावाकडे पण आहे ना रे एक किल्ला, जाऊ द्या.
तुमचे 3 ह्याच्यात पॅन्टी टाकलेले आहेत आणि माझे सगळे टाकले तर चिवचे अजून एक ड्रेस नवीन आणलेला आहे, टाकायचा राहिला. अंशूचे राहिले कपडे बघा, बॅग आताच गच्च भरली.
आणि तिथं गेल्यानंतर मित्रांनो गडकिल्ले झाल्यानंतर आम्हाला परत ह्याला पण जायचं शॉपिंगसाठी, अनुष्काला मॉलमध्ये पण जायचं आहे. गेल्या वेळेस आम्ही ज्या मॉलमध्ये गेलो होतो ना त्याच मॉलमध्ये जायचा विचार चालू आहे परत, कारण गेल्या वेळेस अनुष्काने भरपूर सारी शॉपिंग पण केली होती तिथनं. आता ह्या वेळेस काय करते काय माहिती.
अंशूला हा ड्रेस.
हा, आणि काय झालं माहिती आहे मित्रांनो, काही दिवसापूर्वी भरपूर जणांनी अशा कमेंट्स केल्या होत्या, बाहेर फिरायला जाण्यापेक्षा अनुष्काला काहीतरी गोल्ड गिफ्ट करायचं किंवा घरच्या घरीच बर्थडे सेलिब्रेशन करायचं, तुम्हाला फिरायला पैसे आहेत आणि गोल्ड गिफ्ट करण्यासाठी पैसे नाही, असं भरपूर जण काही बोलत होते. पण कसं असतं मित्रांनो, फिरण्यासाठी का आपल्याला एवढा पैसा लागणार नाहीये, थोडाफारच लागेल. आणि तिची अनुष्काची इच्छा आहे की घरी सेलिब्रेशन करण्यापेक्षा बाहेर कुठेतरी तिचा बर्थडे साजरा व्हावा असं तिला वाटतंय, म्हणून आम्ही हा प्लॅन केलाय बघा.
हो, कसं माहिती का, जाऊ द्या, त्या निमित्ताने तरी बाहेर फिरायला जा म्हणून. असं तर काय मग घरीच आहे, कुठं लेट पण नाही तर काहीच नाही.
तर बघा मित्रांनो, फायनली इकडे आमची बॅग रेडी झालेली आहे. तर आता उद्या आम्हाला निघायचं आहे. आमचे तिकीट पण बुक वगैरे झालेलं, सगळं काही झालेलं आहे व्यवस्थित. आणि मित्रांनो तिथे गेल्यानंतर आम्ही कुठे राहणार आहे, काय कोणाच्या घरी उतरणार आहे हे पण तुम्हाला कळेल. ए शांत बसणार तू,
नो नो,
हा लय बेजार करतो, हा लय म्हणजे लय. हा बस करणार आहे तू,
एका जागेवर बस. साऱ्या घरात मिरवा मिरवी करू नको. सगळे कपडे विचकटून टाकायला लागलास तू. एक बॅग नीट भरून द्या ना मला.
जाऊ दे, ते बोंबलणारच आहे, ते काय करून देणार आहे का?
ते रेनकोट कुठं गेला? रेनकोट एवढं पॅकिंग करून टाकतो.
दे टाकून त्याच्यामध्ये. माझा रेनकोट आज येईल परत, मला आणावं लागेल.
चालतंय. आश, आता नको काढू बरं बाळा, शांत बस.
<clears throat> भरपूर दिवसापासून या गोष्टीची आतुरता लागली होती मित्रांनो, कधी अनुष्काचा बर्थडे येतोय, कधी येतोय, कधी येतोय. अवघ्या 2 दिवसावर अनुष्काचा बर्थडे. तिला पण ह्या वेळेस खरंच खूप म्हणजे खूप भारी फील होत असेल.
ह्यावेळेस थोडंसं वेगळं करायला त्यामुळे वाटायला ना चांगलं, दरवेळेस सारखं नाही.
हा ते तर आहेच,
ह्यावेळेस कुठं
काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला, कारण की सगळ्यांची इच्छा असतात असं मनामध्ये, सगळ्यांची इच्छा असतात की माझा पण बर्थडे असा व्हायला पाहिजे, तसा व्हायला पाहिजे. तर चला जाऊ दे, शेवटी कसं आहे आता करावंच लागणार आहे बायको म्हटल्यानंतर. <laughs>
जाऊ दे ना, ह्यावेळेस कवाने माझी इच्छा पूर्ण होली, मला चांगलं वाटायला लागलं.
ते पण बरोबर आहे.
सर बाळा.
जाऊ दे, चलत राहतात या गोष्टी, बघूया काय होतंय काय नाही. की जेवढं फिरणं होईल तेवढं आम्ही फिरायचा प्रयत्न करू. आणि प्रत्येक व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटणार आहे, जे जे नवीन नवीन लोकेशन असतील, आम्ही कुठं नवीन नवीन जागेवर फिरायला जातो त्या त्या ठिकाणावर.
आम्ही ह्याच्या आधी पुण्यामध्ये गेलेलो, पण असे काही काही ठिकाणं आहेत ना तिथं फिरलेलं नाही. तर त्यामुळं मी काय म्हणलं, ह्यावेळेस आपण माझ्या बर्थडेच्या टायमाला काहीतरी खास वेगळं करू म्हणलं, आपण कुठेतरी फिरायला जाऊ म्हणलं. तर तरी पण आम्ही लहान बाळ असताना पण ॲडजस्ट केलं सगळं, म्हणजे जाऊ म्हणलं.
आणि अनुष्काचा प्लॅन काय होता माहिती आहे का, की भूमला जायचं, म्हणजे तिच्या गावी जायचं, माहेरला जायचं चालू होतं तिचं, बर्थडे सेलिब्रेशन तिकडेच करूया असं ती बोलत होती.
हां,
त्यानंतर आम्ही तिकडला पण प्लॅन केला, तुळजापूर वगैरे तिथं जायचं असं तसं चाललं होतं आमचा विचार, पण तो विचार आम्ही कॅन्सल केला मित्रांनो. म्हटलं तो आपण काही 15 दिवसांनी नंतर जाऊ तिकडं, असा विचार केला त्या गोष्टीचा आम्ही.
म्हटलं चला आधी आईकडे जाऊन येऊ, पण जाऊ दे, अनुष्का राजी झाली तेवढ्यामध्ये तेच लय हॅपी झालं. <laughs> नसता माहेरी जायची ओढ म्हटल्यानंतर काय बघायचंच काम नाही.
जायचंय ना तिकडं पुढच्या महिन्यात काहीतरी स्पेशल खास असणार आहे, त्यामुळे तिकडे जायचं पुढच्या महिन्यात.
हा, पुढच्या महिन्यात भरपूर सारं काही स्पेशल असणार आहे, त्यासाठीच जायचंय.
त्यासाठी जायचं. त्यामुळं मी आधीच काय म्हणले नाहीये, कारण की आत्ता जर गेले ना मी पुढच्या महिन्यात मला जायला भेटायचं नाही, त्यामुळं मी काहीच म्हणले नाही, त्यामुळे शांत बसले मी. तर ह्या वेळेस आता मी जाऊ द्या, इकडंच जाण्याचं बघू आम्ही आणि पुढच्या वेळेस तिकडे जाऊ.
त्याची मस्ती बघ ना, नुसती मस्ती बघ ना किती चालू आहे.
हे आता सॅकमध्ये भरते काही कपडे अर्धे.
चालतंय बरं.
हां.
पप्पा आवाज दिली, मी आलो एक मिनिटात.